नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी breaking news म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर. सरकारी कर्मचाऱ्यांना 3 मोठे आर्थिक लाभ एकाच वेळी मिळणार. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आहोत. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या बाजूला आजच्या अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. तर तुम्हीही शासकीय सेवेत कार्यरत असाल तर तुमच्यासाठी ही निश्चितच फायद्याची बातमी ठरणार आहे, कारण केंद्रीय कर्मचारी एकाच वेळी 3 मोठे आर्थिक लाभ मिळणार आहे. दरम्यान आज आपण 3 मोठे आर्थिक लाभ नेमके कोणते आहे आणि याचा कर्मचारी कसा फायदा होणार आहे हे थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. महागाई भत्ता वाढीचा लाभ. जसं की आपल्या सर्वांना ठाऊक आहे की नुकतेच काही दिवसापूर्वी म्हणजेच आचारसंहिता लागू होण्यापूर्वी केंद्रातील मोदी सरकारने सरकारी कर्मचारी खुश करण्यासाठी एक मोठा निर्णय घेतला आहे. तो म्हणजे केंद्रातील मोदी सरकारने केंद्रीय कर्मचारी महागाई भत्त्यात 46% 50% केला आहे. विशेष बाब म्हणजे की महागाई भत्ता वाढ जानेवारी 24 पासून लागू राहणार आहे. तसेच याचा रोख लाभ हा मार्च महिन्याच्या वेतनासोबत दिला जाणार आहे. यामुळे जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याची महागाई भत्ता फरकाची रक्कम देखील केंद्रीय कर्मचारी पगारासोबतच वितरित होणार आहे. अर्थात कर्मचाऱ्याचा मार्च महिन्याचा पगार हा चांगला वजनदार बनणार आहे. घरभाडे भत्ता देखील वाढणार. केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता जेव्हा 50% होईल तेव्हा घरभाडे भत्ता वाढविला जाणार असे स्पष्ट करण्यात आले होते. यानुसार केंद्रीय कर्मचारी महागाई भत्ता आता 50% झाल्याने त्यांचा घरभाडे भत्ता देखील वाढला आहे. त्यांचा घरभाडे भत्ता हा शहरानुसार 1% पासून ते 3% पर्यंत वाढला आहे. आम्ही सांगू इच्छितो की सरकारी कर्मचारी घरभाडे भत्ता हा शहरानुसार एक्स, वाय आणि झेड कॅटेगरीमध्ये डिवाइड करण्यात आला आहे. आधी एक्स कॅटेगरीमध्ये कर्मचाऱ्यांना 27%, वाय कॅटेगरीमधील कर्मचाऱ्यांना 18% आणि झेड कॅटेगरीमधील कर्मचाऱ्यांना 9% घरभाडे भत्ता दिला जात होता. आता मात्र यामध्ये वाढ झाली असून एक्स कॅटेगरीमधील कर्मचाऱ्यांना 30%, वाय कॅटेगरीतील कर्मचाऱ्यांना 20% आणि झेड कॅटेगरीतील कर्मचाऱ्यांना 10% एवढे घरभाडे भत्ता दिला जाणार आहे. मार्च महिन्याचे वेतन मार्च महिन्यातच. खरे तर मार्च महिन्याचे वेतन एप्रिल महिन्यामध्ये होणार होते, परंतु सणासुदीचा हंगाम पाहता शासनाने या महिन्याचे वेतन म्हणजेच मार्च महिन्याचे वेतन मार्च महिन्यातच करण्याचा निर्णय घेतलेला आहे. यानुसार आता 30 किंवा 31 मार्चला सरकारी कर्मचारी त्याच्या खात्यात त्याचे वेतन महागाई भत्ता वाढ, महागाई भत्ता फरक आणि घरभाडे भत्ता वाढीसह मिळणार अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. धन्यवाद.